नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे मराठीबाणा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीया या अत्यंत पवित्र आणि शुभ दिनाचे महत्त्व, इतिहास, धार्मिक व सांस्कृतिक संदर्भ, त्यामागील अर्थ, त्यामध्ये काय करावे काय टाळावे, ही परंपरा आजही का साजरी केली जाते याविषयी सविस्तर माहिती. अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय तृतीया हा विशेष दिवस अक्षय आणि तृतीया या दोन शब्दापासून बनला आहे. अक्षय म्हणजे कधीही नाश न होणारी, तर तृतीया म्हणजे त्या महिन्याचा तिसरा दिवस. हा दिवस वैशाख महिन्याच्या शुद्ध तृतीयेला साजरा होतो आणि त्याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायी मानलं जातं. अक्षय तृतीया या दिवशी केलेली प्रत्येक कृती, कार्य, दान, पूजा इत्यादी कधीही नष्ट होत नाहीत आणि त्या सर्व गोष्टींचा पुण्यकाळ कायमच राहतो. ह्या दिवशी मन, वचन, क्रिया या तिन्ही गोष्टींनी समृद्ध होण्याची संधी मिळते. अक्षय तृतीया आणि धार्मिक महत्त्व. परशुराम जयंती या दिवशी भगवान विष्णूचे सहावे अवतार परशुराम यांचा जन्म झाला होता. परशुराम हे कुलवधू म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी आपल्या कुटुंबियांच्या रक्षणासाठी अनेक लढाया केल्या आणि धर्म आणि न्यायाचा पाठपुरावा केला. अक्षय पात्र. महाभारताच्या काळात युधिष्ठिराला श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने अक्षय पात्र मिळालं होतं. या पात्रातून जेवण कधीच संपत नसे, म्हणून अक्षय तृतीयाला या दिवशी दान आणि पूजा करणं अत्यंत पुण्यकारक आहे. गंगाजल. गंगादेवी पृथ्वीवर अवतरल्या म्हणून या दिवशी गंगा स्नान करणे, गंगाजल घेणे आणि गंगापूजन करणे अत्यंत पुण्यकारक आहे. अक्षय तृतीयेला दान करण्याचं महत्त्व. अक्षय म्हणजे कधीही संपुष्टात न येणारे, म्हणून या दिवशी केलेलं दान कधीच नाश पावत नाही असं मानलं जातं. शास्त्रामध्ये सांगितले आहे की या दिवशी केलेलं दान जन्मोजन्मी फळ देतं. अक्षय तृतीयेला आपण दान का करावं? या दिवशी गरिबांना अन्न, कपडे, पाणी वगैरे गोष्टी दान करावं. असं केल्याने पुण्य मिळतं आणि ते पुण्य कधीही कमी होत नाही. यामुळे आपल्या आयुष्यात समृद्धी, शांती आणि समाधान मिळतं. आता आपण पाहूयात अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टीचे दान करावे. अन्नधान्याचे दान. गहू, तांदूळ, हरभरा, मूग, साखर, गूळ, तूप, मीठ इत्यादी गरजूंना दान करावे. जेवण बनवून गरिबांना किंवा भुकेल्या लोकांना अन्नदान करणे सर्वश्रेष्ठ समजले जाते. वस्त्रदान, कपड्याचे दान. गरिबांना नवे किंवा स्वच्छ कपडे दान करावेत. विशेषतः धोतर, sari, blouse piece, shirt, pant, पायजमा वगैरे. उन्हाळा असल्यामुळे सुती कपडे देणे अधिक उपयुक्त ठरते.
जलदान, पाण्याचे दान, प्यायला शुद्ध पाण्याची सोय करून देणे, वाटसरूंना पाणी वाटणे, एखाद्या रस्त्यावर किंवा मंदिराजवळ पाणपोई बसवली तर त्याला विशेष पुण्य मिळते. फळांचे किंवा शीतपेयांचे दान. उन्हाळ्याच्या दिवसात केळी, सफरचंद, संत्री यांसारखी फळे वाटणे किंवा ताक, सरबत वाटणे पुण्यकारक मानले जाते. कारण या शीतपेयांची उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अधिक गरज असते. सोनं चांदीचं दान. क्षमतेनुसार सोने किंवा चांदीचे छोटे छोटे तुकडे, लॉकेट्स किंवा चांदीच्या नाण्यांचे दान करणे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. धार्मिक साहित्यांचे दान. भगवद्गीता, रामायण, उपनिषदे यांसारख्या पवित्र ग्रंथांचे दान करणे, माळा, घंटा, दीप, पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंचे दान करणे देखील पुण्यकारक आहे. शाळा साहित्यदान. गरीब विद्यार्थ्यांसाठी वही, पुस्तके, पेन, पेन्सिल यांचे संच वाटणे यामुळे ज्ञानदानाचे पुण्यही मिळते. विजेचे साधन दान. उन्हाळा असल्यामुळे गरिबांना टेबल फॅन, सौर दिवे यांसारख्या वस्तूंचे दान करणे योग्य ठरते. औषध दान. गरजूंना प्राथमिक औषध किट, सर्दी खोकल्यांची औषधे, थंडावा देणाऱ्या मलमांचे औषधे. आर्थिक दान. अनाथाश्रम, वृद्धाश्रम, अपंग संस्था यांना आर्थिक मदत करणे. गरजू लोकांसाठी रुग्णसेवा निधी किंवा शिक्षण सहाय्य निधीमध्ये देणगी देणे. याशिवाय काही खास गोष्टीही दान करता येतात, जसे की छत्रीदान गरजूंना उन्हाळ्यापासून वाचवण्यासाठी, चप्पलदान पायाला संरक्षण देण्यासाठी, गोड सरबताचे दान उन्हाळ्यात थंडावा मिळवण्यासाठी, विहिरी विहिरी हँडपंप बांधण्यासाठी देणगी पण पाणी टंचाई कमी करण्यासाठी. आता आपण पाहूयात अक्षय तृतीया आणि खरेदीचे महत्त्व. अक्षय म्हणजे नाश न होणारी संपत्ती. म्हणूनच या दिवशी जे काही आपण खरेदी करतो ते आपल्यासाठी शुभ आणि वाढत्या नशिबाचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी नवीन खरेदी केल्याने त्या वस्तूंचा विकास होतो व ती संपत्ती सतत वाढत राहते अशी श्रद्धा आहे. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी खरेदी कराव्यात? अक्षय तृतीया म्हटलं की सर्वात पहिली आठवण होते ती सोन्याची. कारण सोने ही संपत्तीची, समृद्धीची आणि ऐश्वर्याची खूण मानली जाते. या दिवशी सोनं विकत घेतल्याने ती संपत्ती वाढत जाते, नशीब उजळतं असं मानलं जातं. सोन्याचे दागिने, सोन्याचे नाणे किंवा अगदी थो थोडंसं सोनेरी दागिना जरी घेतला तरी तो शुभ मानतात.
सोन्यासोबतच चांदी हेही शुद्धतेचे आणि शीतलतेचे प्रतीक आहे. चांदीच्या ताटल्या, वाट्या, नाणं किंवा चांदीचे देवदेवतांचे पूजेचे सामान खरेदी करतात. चांदी घरात समृद्धी आणि शांती घेऊन येते असे शास्त्रात सांगितले आहे. त्यासोबतच पितळेच्या वस्तू. पितळ म्हणजे सद्गुण वाढवणारा धातू. पितळेसाठी पूजेसाठी पितळी समई, घंटा, ताम्हणं, हंडा, पंचपात्र, अर्घ्यपात्र वगैरे गोष्टी खरेदी करतात. घरात पितळी वस्तूमुळे पवित्रता आणि सकारात्मकता वाढते असे मानले जाते. जमीन किंवा घर, प्रॉपर्टी. अक्षय तृतीया हा दिवस नवीन घर, जमीन किंवा प्लॉट खरेदी करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. नवीन घर किंवा ऑफिस खरेदी केल्याने त्या ठिकाणी नित्य समृद्धी नांदते. वाहन, दुचाकी, चारचाकी किंवा व्यावसायिक वाहन खरेदी करायला देखील अक्षय तृतीया हा दिवस अतिशय उत्तम आहे. वाहन हे साधन आहे हे जे जीवनात गती आणि प्रगती दोन्ही देते. धान्य, फूड ग्रेन्स. नवीन धान्य जसे की तांदूळ, गहू, हरभरा, साखर इत्यादी गोष्टी खरेदी करतात. कारण अन्नधान्याची घरात कधीच कमतरता होऊ नये म्हणून आणि सदैव अन्नसंपत्ती राहावी म्हणून. नवीन कपडे, न्यू क्लोथ्स. नवीन कपडे खरेदी करून घालणे शुभ मानले जाते. नवीन वस्त्रे परिधान केल्याने मन प्रसन्न होतं आणि जीवनात नवीन ऊर्जा मिळते. धार्मिक ग्रंथ व पुस्तके, स्पिरिच्युअल बुक्स. भगवद्गीता, रामायण, महाभारत, संत साहित्य किंवा तत्त्वज्ञानाची पुस्तके खरेदी करणे देखील शुभ असते. ज्ञान वाढवण्याचा आणि आध्यात्मिक प्रगतीचा आरंभ या दिवशी करतात. यासोबतच रोपं किंवा झाडं, प्लांट्स अँड ट्रीज, फळझाडं किंवा पवित्र वृक्ष वड, आंबा लावणे अत्यंत पुण्यकारक आहे. झाडं लावल्याने पर्यावरणाचे संरक्षण होते आणि आपल्या जीवनात सद्गुण वाढतो. शेतीसाठी साहित्य, ॲग्रिकल्चरल इक्विपमेंट. शेतकरी बांधव ट्रॅक्टर, बैलजोडी, बी बियाणं, खत, पंप इत्यादी वस्तू खरेदी करतात. शेतीचा विस्तार आणि उत्पन्न वाढवणं होण्यासाठी शुभ मानलं जातं. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स. आजच्या काळात लोक नवीन मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही किंवा फ्रीज यांसारख्या वस्तू खरेदी करतात. यासाठी दिवस शुभ असतो. पण वस्तू उपयोगी आणि चांगल्या हेतूने खरेदी कराव्यात हेही तितकंच महत्त्वाचं आहे. देवघरातील वस्तू, आयटम्स ऑफ टेम्पल. देवघरासाठी नवीन मूर्ती, समई, घंटा, कंदील, तुळशी वृंदावन यांसारख्या पवित्र वस्तू खरेदी करणे महत्त्वाचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध भावना आणि चांगल्या हेतूने केलेली कोणतीही खरेदी ही अक्षय फल देणारी असते. फक्त लोभाने किंवा फक्त दिखाव्यासाठी खरेदी करणे हे अत्यंत चुकीचे आहे, योग्य नाही.
परंपरा आणि समाजातील महत्त्व. Akshaytritiya हा सण केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही तर समाजातील एकोपा आणि एकात्मतेचा प्रतीक आहे. या दिवशी अनेक परंपरा पाळल्या जातात, त्यामुळे कुटुंबातील आणि समाजातील संबंध अधिक मजबूत होतात. कुटुंबातील एकोपा. या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन आनंद साजरा करतात. एकमेकांना भेट देणे, शुभेच्छा देणे आणि दान करणे या गोष्टींमुळे घरातील वातावरण सुखमय होते. तर मंडळी, Akshaytritiya हा एक दिव्य आणि पुण्यदायी दिवस आहे, जो आपल्या जीवनात समृद्धी, सुख आणि शांती आणू शकतो. या दिवशी केलेले दान, खरेदी आणि कार्य तुमच्या आयुष्यात नवा वळण देऊ शकतात. लक्षात ठेवा की या दिवशी प्रत्येक कृती करणं तुमच्या भविष्यासाठी अत्यंत शुभ आहे. मराठी बाण्याची गर्जना व्हावी, मराठी गाण्याची सुरावट दुमदुमावी, अक्षय तृतीयेला सुखाचा वर्षाव हो, प्रेमाच्या सोन्याने आयुष्य उजळो, हसत खेळत नवा आरंभ करू, शुभेच्छांचा सोनेरी गंध दरवळू, मराठी बाणाचा अभिमान बाळगू. अक्षय तृतीयेनिमित्त मंगलमय शुभेच्छा. आपली मराठी संस्कृती नांदो, मराठी बाणाचा गजर घुमो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून अक्षय तृतीयेचा उत्सव साजरा करा. धन्यवाद.